सर, मग आता जैविक शेतीवर आपण बोलतोय, जैविक शेती कशी पूर्वजांपासून चालत आली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी. तर मग ह्या जैविक शेती समजा आता शेतकऱ्यांनी असं ठरवलं की आता भविष्यात आपल्याला जैविक शेती करणं गरजेचं आहे, सगळ्यांसाठीच गरजेचं आहे.
येस.
तर मग या जैविक शेती शेतकऱ्यांनी करावी यासाठी आणि ती किफायतशीर व्हावी, त्यातून त्यांनाही व्यवसाय वृद्धी व्हावी यासाठी वेगवेगळ्या सेक्टर असतील, म्हणजे सरकार असेल, खतं किंवा बी बियाणं बनवणाऱ्या कंपन्या असतील किंवा त्यांचं ग्राउंड लेवलवर डिस्ट्रीब्युशन करणारे कृषी सेवा केंद्र असतील, ह्या सगळ्यांची काय भूमिका आहे सध्या आणि ह्या भूमिकेचा शेतकरी स्वतःसाठी कसा फायदा करून घेऊ शकतो?
भारताच्या लोकसंख्येमध्ये अचानक झालेली जी वाढ आहे याच्यातनं हायब्रिडायझेशन आणि हायटेक आलं. म्हणजे याच्यावरती शासनाने अनेक सबसिडी खतांवरती टाकले आणि सगळ्यात महत्त्वाचं खत आज जे प्रचलित आहे ते युरिया आहे. तर बहुतेक शेतकऱ्यांना वाटतं की शासन नक्की आपल्यापर्यंत काय पोहोचवतं, तर कदाचित त्यांच्या माहितीसाठी कृषी विक्रेत्यांना माहीतच आहे की एका युरियाच्या बॅगवरती 2268 रुपये सबसिडी आहे आणि 1 एकर शेती असलेला शेतकरी वर्षभरातल्या 3 सीझनला कितीही कमीत कमी म्हटलं तरी 6 ते 10 बॅग वापरतो.
ओके.
ओके, म्हणजे आपण युरियाच्या माध्यमातून जर विचार केला तर एका वर्षभरामध्ये एकाच बॅगवरती शेतकरी किमान 20 ते 25 हजार रुपये गव्हर्नमेंटची सबसिडी घेत असतो. मात्र हे इथे ज्याचा कुठे हिशोब नाही आहे किंवा ती गोष्ट लक्षात येत नाही.
जिचा कुठे हिशोब नाही आहे.
असंच तुमचं DAP आहे, ज्याला आपण 1846, 12-32-16, सिंगल सुपर फॉस्फेट, पोटॅश, मग आता काही त्याच्यात बायो ग्रेड आल्या ते की ऑर्गॅनिक फर्टिलायझर वगैरे जे आहेत हे पण त्याच्यामध्ये येत आहे. तर ही झाली शेतकऱ्यांची बाजू. मात्र याच्या दुसऱ्या अंगाला जो उभा आहे की जो पूर्ण शासनाच्या नियमाधीन राहून आपलं कृषी सेवा केंद्र चालवतो. एकतर अगदीच आपण काय म्हणू की त्याचा जर हिशोब केला तरी ओपनली 54% पार्टनर जो आहे ते गव्हर्नमेंट ऑलरेडीच त्याच्या धंद्यात आहे. म्हणजे 1 कोटीचा जर बिझनेस घेतला कुठल्याही कृषी सेवा केंद्राचा तर त्याच्यातलं मॅक्स टू मॅक्स म्हणजे 60 ते 65 लाखाचा बिझनेस हा फर्टिलायझरचा आहे.
ओके.
ओके, ह्याच्यामध्ये अगदी जनरलाइज जर करून सांगायचं म्हटलं तर युरियाची बॅग 248 तर 49 रुपये जी कंपनीतनं येते, त्याच्यावरती हमाली ट्रान्सपोर्टेशन वगैरे पकडता, जी 266 रुपयाला शेतकऱ्याला विक्री करायची आहे, ह्याच्यामधनं मार्जिन काहीच नाही आहे. अगदी गोडाऊनचं भाडं आणि त्याला जे काय ट्रान्सपोर्टेशन हमाली जी लागली आहे ही जर पकडलं तर माझ्या मते 272 ते 77 रुपये ही कॉस्ट ऑलरेडी कृषी विक्रेत्याची आहे. तो लॉस सहन करून सेवा प्रोव्हाइड करतो आहे.
मग आता साधारण असा समज आहे की जैविक शेती करायची म्हणजे फर्टिलायझर्स वापरायचे नाही किंवा केमिकल रासायनिक खतं वापरायची नाही. मग असं आहे का की याच्यामुळे कंपन्यांचं नुकसान होईल, ज्या आता खतं बनवत आहेत किंवा फर्टिलायझर्स, किंवा जो ग्रामीण भागात कृषी सेवा केंद्र हा जो सर्वात मोठा आज शेतीच्या अर्थव्यवस्थेतला घटक आहे, त्यांचाही व्यवसाय कमी होईल किंवा त्यांना काही काम राहणार नाही, असं काही होऊ शकतं का?
असं होणार नाही सर. मुळात जैविक आणि रासायनिक या गोष्टी एकमेकापासून वेगळ्या नाहीत, या दोन्ही गोष्टी एकच आहे. तुमचं प्रत्येक केमिकलची गोष्ट जी आहे ती ऑर्गॅनिकमधनंच शोध लागलेला आहे आणि तो फक्त केमिकली बाउंड केला आहे. मात्र त्याच्या वापराचे जे प्रमाण ठरवून दिलेले या प्रमाणामध्ये आज वापरून शेती केली जात नाही. म्हणजे शेतकऱ्याला जर सांगितलं की 10 ट्रेलर शेणखत वापरायचं आहे, म्हणजे 10 टन 15 टन शेणखत आहे, तर 10 टनासमोरच तू 2 ते 4 बॅग वापरू शकतो. तर ही परिस्थिती सबसिडाईज कंटेंटमुळं उलट झालेली आहे. तो 2 ते 3च ट्रेलर शेणखत वापरतोय.
त्याला शेणखत महाग पडतं केमिकल खतांपेक्षा.
येस. म्हणजे या गोष्टीमुळं त्याच्यामध्ये परिणाम झालेले आहेत आणि बाकीच्या गोष्टींचा
म्हणजे रेशिओ चुकीचा होतोय, त्याच्यामुळे सगळे हे होतं.
हो, निश्चित. आणि यात तिसरी गोष्ट काय की
म्हणजे जैविक शेती केली तरी कंपन्यांना जैविक खतं बनवणं आणि तो व्यवसाय आहेच आहे.
आहेच आहेच.
आणि कृषी सेवा केंद्रांना जैविक खतं असतील किंवा बी बियाणं विकणं हा त्यांचा व्यवसाय राहणार आहे, फक्त त्यांना केमिकलमधनं जैविकमध्ये यायचं आहे आणि हा रेशो कमी जास्त होईल, फक्त.
100% मेंटेन करायचा, रेशो मेंटेन करायचा आहे की किती त्याला गरज आहे तेवढंच देणं गरजेचं आहे. आणि घरी त्याच्याकडे जे काही भूधन आहे तर त्याच्यातनं त्याला नक्की किती वापरायचं आहे ह्याचा रेशो जोपर्यंत तो लावणार नाही तोपर्यंत या गोष्टी सॉर्ट आउट होणार नाही.
अजून एक प्रश्न आहे की पूर्वी शेती होती तर लोकांकडे 50 एकर 60 एकर शेती होती, आता ते कमी कमी होत चाललं क्षेत्र, किंवा आता अल्पभूधारक शेतकरी आहेत आपल्या बागायती भागात तर खूप जास्त आहेत आणि अजून ते होत जातील, किंवा आता शेतीत घरं बांधणं आलं किंवा हे आलं, तर मग आता खरंच त्या जैविक शेतीसाठी ज्या बाकीच्या गोष्टी लागणार आहेत, जसं तुम्ही भूधन म्हटले किंवा पशुधन असेल, हे प्रत्येक शेतकऱ्याला शक्य आहे का की शेती पण करायची, तिथे बंगला पण बांधायचा आणि तिथेच पशुधन उभं करायचं किंवा भूधन घ्यायचं जे त्याला स्वतःपुरतं लागणार आहे?
पशुधन 100% शक्य आहे. म्हणजे आत्ता आपण जे काही व्हर्टिकल फार्मिंग वगैरे म्हणतो किंवा हायड्रोपोनिक फार्मिंग म्हणतो, याच्यासाठी तुम्हाला जे लागणार आहे ते पशुधनच लागणार आहे. म्हणजे शेतीचा जिथपासून शाश्वत शेतीचा उगम होतो त्या ठिकाणापासून तुमचा गाय जो आहे, म्हणजे धेनुमानस नावाचा खूप चांगला ग्रंथ या गोष्टीवरती आला ना, धेनुमानसपासूनच शेतीपर्यंत तो पुढे वाढत गेला. मात्र ते पशुधन कसं पाहिजे की आज आपल्याला वाटतंय की हायब्रिडायझेशनमध्ये खूप उत्पादन मिळतं, पण तसं नाही आहे. तुम्ही आजची जी टेक्निक्स आहेत हेच जर तुम्ही जुन्या वाहनांनाही वापरली तर उत्पादन तितकंच येतं. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे जो की मी माझ्या शेतीमध्ये अनेक वेळा ट्रायल घेतला.
म्हणून आपण हायब्रीड व्हरायटी घेतली आहे म्हणून त्याला खूप केमिकल द्यावं लागतं, हे करावं लागतं, हे सगळ्यात चुकीच्या संकल्पना आहेत.
अंधश्रद्धा आहे.
100% अंधश्रद्धा आहे.
त्या ग्रंथाचं नाव परत एकदा तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सांगितलं.
धेनु मानस जो ग्रंथ आहे, येस, धेनु मानसमध्ये नक्की काय आहे की तुमच्याकडं पशुधन शेतीसाठी कुठलं लागतं की बऱ्याचदा आपण जी काही सेंद्रिय शेतीबद्दल अनेक लोक पुढाकार घेऊन त्याचा प्रचार प्रसिद्धी करतात, त्यातली एक बारीक गोष्ट विसरतात की गावरान गाई, गावरान गाई.
धेनु मानस नावाचा ग्रंथ.
तर गावरान गाई किंवा गावठी वाण याचा अर्थ असा घेऊ नका. नक्की त्यांना काय सांगायचं आहे की तुमच्याकडे जो जो काही पशुधन आहे तर हे गावरान का की जुन्या जनावरांनाच किंवा गावरान गाईलाच सूर्यनाडी किंवा पिंगला नाडीचा होती आणि त्याच्यातनंच ती सगळ्या गोष्टी वातावरणातल्या आणि चाऱ्यातल्या अधिग्रहण करत होती, त्याच तुमच्या शेण आणि दुधात देत होती. आता आपले जेवढे काही फर्टिलायझर आलेत तर या फर्टिलायझरचा शोध मुळातच तुमचा गाईचं दूध आणि शेणखतापासून झालेत. 21 प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स, 9 प्रकारचे फॉस्फरस, 7 प्रकारचे कॅल्शियम, पोटॅशच्या 9 प्रकारच्या मात्रा. म्हणजे आज जितकं काय तुम्ही केमिकल वापरतायत हेच तुमच्या जुन्या वाणातल्या गाईच्या शेणखत, तिचं तूप, दूध, दही, लोणी हे जे काय मिळत होतं याच्यातनंच होतं. आज बीज प्रक्रियेचा पायंडा आहे की लागवडी अगोदर बियाणं प्रक्रिया करून घ्या, त्यावेळेला बीज प्रक्रिया होतीच की, त्याला घृतकर्म म्हणायचं. म्हणजे तुमचं तूप, दूध, दही, ताक या सगळ्या एकत्र करून 3 दिवस ठेवलेल्या गोष्टी बियाण्याला चोळल्यानंतर पेरणी केली, त्याला बुरशी कीड वगैरे लागत नाही, त्याचं उगवण क्षमता चांगली होते. सोपं आहे ना. म्हणजे मला काय सांगायचं आहे की जी गोष्ट तुमच्या घरी आहे हे अगोदर वापरात आणा आणि नंतर तुम्ही विचार करा की मला नक्की लागणार काय. मग हे कुठल्या आधारावरती की तुम्ही जे पिकाचा प्रकार करताय या पिकाची नक्की नैसर्गिक ठेवण काय, मग त्या पिकाला सोटमुळं आहे का की फक्त पॅरलल मुळं चालतात, बरोबर. मग ते झाड वर्गातलं आहे का, झुडूप वर्गातलं आहे का, तुमचे पालेभाज्या प्रकारातलं आहे का, मूळ किती खोलवर जातं. मग खोलवर जर 2 फुटापर्यंत जातं तर 2 फुटाच्या खाली सोन्याचे बिस्किट जरी असले तरी पिकाला मिळतील का. मग केमिकलचा शोध नक्की का आला आणि जैविक आणि केमिकलची सांगड कशी आहे, तर हे दोघांनी समजून घेणं गरजेचं आहे, कृषी विक्रेत्याने पण आणि शेतकऱ्यांनी पण. म्हणजे तुमच्याकडची जी जुनी अंधश्रद्धा आहे ती श्रद्धा म्हणून जर बाळगली तर निश्चित तुमची शेती जी आहे ती सोपी होऊ शकते. म्हणजे हेच आहेत की मराठी महिन्यांचे प्रकार का पडले, इंग्रजी महिन्यांवरती तुम्ही का गेले, मग मराठी महिने किती आहेत आपल्याला माहीत आहेत का, 7च वार काय आहेत हे आपल्याला माहीत आहे का, 27च नक्षत्र काय आहेत हे आपल्याला माहीत आहे का, 12च राशी लग्न राशी त्या नक्षत्रावरती असतात हे आपल्याला माहीत आहे का, कुठल्या ग्रहावरती किती नक्षत्र चालतात हे माहीत आहेत का. नांगरणी पेरणी वगैरे करताना जुनी लोकं म्हणायचे की एक बैलजोडी जी आहे ती वेगळ्या वेगळ्या रंगाची असावी, मग तो वेगळ्या रंगाची का, त्या बैलाला खांदाच का होता? मग ते नांगरट करताना जे काही शेण त्याच्यात पडत होतं ते आपल्याला बुरशीनाशक म्हणून काम करायचं का? मग ते दोन वेगळ्या रंगाचीच का असावे? मग ग्रह त्यावेळेला ठीक आहे की मंगळ ग्रह हे ते म्हणाले असतील तर तो त्यांच्यासाठी अंधश्रद्धेचा भाग असेल. मात्र आज आपण विज्ञान शिकल्यानंतर तुम्ही त्याच्याकडे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होत्या.
हे सगळे प्रश्न जे विचारताय तुम्ही आम्हाला, याच्यासाठी तुम्ही प्रेक्षकांना सांगा की किती पुस्तकांचा अभ्यास केलाय तुम्ही आणि ती पुस्तकं किती वर्ष जुनी आहेत?
खरं तर मी जो पहिला ग्रंथ अभ्यासायला घेतला तर त्याची जी काही मांडणी केलेली आहे, तर आता ह्याच्यात पण आपण जे काही वर्ष बघतो की आपल्या एकाच कॅलेंडरवरती येतात विक्रम संवत, शके शालिवाहन, बरोबर. मग इसवी सन पूर्व अजून त्याच्या फार रूढी परंपरा होत्या आणि त्याचा जर आधार घेतला तर कदाचित 2,000 ते 2,500 वर्षांपूर्वीचा ग्रंथांपासूनचा हा अभ्यास आहे.
तो कुठला ग्रंथ होता 2,500 वर्षापूर्वीचा तुम्ही
पहिला ग्रंथ होता महर्षी पराशरांनी लिहिलेला कृषी पराशर नावाचा. नंतर वराहमिहिर आहेत, गार्गी आहेत, निबंध संहिता आहे, नंतर तुमचे 108 उपनिषदे आहेत, 18 पुराण आहेत, तदनंतर नव्याने जे काही ज्ञानेश्वर.
आणि हे सगळे तुम्ही वाचलेत?
हो.
किती वर्ष लागली साधारण हे सगळं?
मला जेव्हा जैविकचं माझा जो मनातला शोध होता, रिसर्च, की जैविक शेतीतून प्रश्न सुटत नाही असे शेतकरी म्हणताय, मग या गोष्टीचा जो प्रवास झाला तर मीही अगदी आजच्याच युगातला असल्यामुळं मला वाटलं की नवीन रिसर्च डेव्हलपमेंट फार झाला असेल, आपण तो वाचूया. मात्र माझ्या प्रश्नांचं समाधान झालं नाही, म्हणून मी उलटा प्रवास सुरू केला आणि जवळजवळ 150 ग्रंथांपर्यंत पोहोचलो आहे. अजूनही खूप आहेत, आईबल चक्रम वगैरे असं.
ज्या प्रश्नांची उत्तरं आत्ताच्या नवीन रिसर्चमध्ये मिळाली नाहीत किंवा रिसर्च पेपरमध्ये मिळाली नाहीत, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुराण ग्रंथांमध्ये तुम्हाला मिळालीत. आणि या सगळ्यांचा अभ्यास करून सरांनी सुद्धा एक पुस्तक लिहायचा विचार केला आणि त्यांचं एक नवीन पुस्तक लवकरच येईल, ज्याच्यात हे सगळं सोप्या भाषेत जर तुम्ही सांगितलं तर हे सगळ्यांना आचरणात आणणं सोपं होईल.
निश्चित. हो, येस, निश्चित. आपण
ते पुस्तक कधी येईल हे सांगा तुम्ही आता.
कदाचित मी डेट फायनल नाही सांगू शकणार, मात्र डिसेंबर <laughs> नाही, इंग्लिश महिन्यातच सांगतो.
आता ती मराठी महिन्यात सांगणार का इंग्लिश महिन्यात?
डिसेंबर ते मार्च 2026 पर्यंत माझा प्रयत्न आहे. आणि पुस्तकाचं नाव मी आत्ता सांगणार नाही.
हरकत नाही.
हां, शोधलं आहे, मात्र येईल ते. आणि खूप मोठा रिसर्च आहे.
आणि आम्ही सगळे नक्कीच त्या पुस्तकाची वाट बघू आणि पुस्तक आल्यावर आपण परत एकदा त्या पुस्तकावर एक विस्तृत मुलाखत घेऊ तुमची.
निश्चित हा अगदी 15 मिनिट किंवा 1 तासात संपणारा विषय नाही, खूप खोलवर विषय आहे.
नाही, आपण बऱ्याच वेळा आम्ही तुम्हाला बोलवणार आहोत आणि बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या विषयावर बोलूया.